सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ग्रामीण भागातील आरोग्यसेवेला बळकटी देणारी ऐतिहासिक प्रक्रिया पूर्ण झाली आहे दीर्घ प्रतीक्षेनंतर सेविकांच्या पदांसाठी झालेल्या पदभरतीला पालकमंत्री नितेश राणे यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र खेबुडकर यांच्या प्रयत्नांना अंतिम रूप मिळाले आणि खोळंबलेल्या एकोणनव्वद आरोग्यसेविकांना नियुक्ती आदेशाचे वितरण झाले याविषयीचा हा स्पेशल रिपोर्ट नमस्कार मी रवींद्र खेबुरकर मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सिंधुदुर्ग आरोग्यसेविका हे पद भरण्यासाठी राज्य शासनाने जवळपास एकशे एकवीस पदांची सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी एकशे एकवीस पदांची जाहिरात काढली होती त्यामध्ये एकशे बत्तीस अर्ज आले होते आणि एकशे बत्तीस अर्ज आमच्याकडे शासनाने पाठवले आणि त्यानंतर आम्हाला सांगण्यात आलं की याच्यामधले जी ज्यांची कागदपत्र बरोबर आहे ती तपासून घ्या जेव्हा कागदपत्र तपासण्याला सुरुवात झाली तेव्हा एन एच एमच्या महिला ह्या आम्हाला ह्यामध्ये समावेश करून घ्या ह्याच्यासाठी हायकोर्टमध्ये गेल्या होत्या त्यांनी हायकोर्टमध्ये जात असताना दोन हजार चोवीस मधला जो शासनाचा निर्णय आहे की एन एच एम मधल्या तीस टक्के स्टाफला सार्वजनिक आरोग्य विभागामध्ये रिझर्वेशन ठेवून त्यांना घ्यायचं आहे तर तो, तो क्रायटेरिया त्यांनी लावून हायकोर्टकडून स्थगिती घेतली आणि त्यानंतर जवळपास गेली दोन वर्ष हा प्रकरण पेंडिंग होतं आम्ही ही एकशे एकवी बत्तीस लोकांची कागदपत्र तपासणीसाठी आमच्याकडे आली तेव्हा ह्या दोघा ग्रुपना एकत्र केलं आणि त्यांच्यामध्ये असणारे प्रश्न समजून घेतले त्यातले त्यांचे जे म्हणणं होतं की आम्हालाही समावेश करून घ्या आणि ही जाहिरात होती दोन हजार बावीसच्या दरम्यानची दोन हजार चोवीस मध्ये त्याचे ऑर्डर्स पण ह्या सर्वांचे नेमणुकीचे आदेश निघालेले नव्हते त्याच्यामुळे हा आदेशच रद्द करावा असा तो हे विषय होता ह्या दोन्ही ग्रुप बरोबर चर्चा करताना दोघाही ग्रुपला आम्ही कन्व्हिन्स केलं महाराष्ट्र दिनाच्या दिवशी ह्या सर्व महिला मान्य पालकमंत्री श्री नितेश राणे साहेबांना भेटल्या आणि त्यांनी सांगितलं की लवकरात लवकर ही आमच्या नेमणुका द्या त्यावेळेस मान्य पालकमंत्री नितेश राणे साहेबांनी सांगितलं अं की खेबुरकर साहेब तुम्ही हे ताबडतोब त्याच्यामध्ये जे काही शक्य आहे ते करून घ्या आमचे जे जिल्हा परिषदचे वकील होते त्यांच्याशी संपर्क साधला त्याबरोबर हा जो एन एच एम गट आहे त्यांचे जे वकील होते त्यांच्याशी संपर्क साधला आणि दोन्ही वकिलांच्या बरोबर संपर्क साधून ह्याच्यामध्ये मार काढायचा प्रयत्न झाला आणि दोघही सकारात्मक होते त्यामुळे आठ सप्टेंबरला मान्य उच्च न्यायालय कोल्हापूर बेंचने निर्णय दिला की ह्या ज्या एकशे बत्तीस मधल्या एकोणनव्वद मुलींची कागदपत्र व्यवस्थित होती त्यामुळे एकोणनव्वद मुली ज्या आम्ही त्यांची सिनियरटी लिस्ट आम्ही पब्लिश केली होती त्या, एको के त्या पद्धतीमध्ये एकोणनव्वद मुलींचे नेमणुकीचे आदेश काढावेत आणि त्याबरोबर उर्वरित ह्या एन एच एमच्या ज्या मुली आहेत त्यांना राज्य शासनाची जेव्हा जाहिरात येईल त्यांचं जे रिझर्वेशन आहे ते रिझर्वेशन त्यांनी ठरवून दिलं की अगोदरशे एकशे एकवीस ची जाहिरात आणि आणखी नवीन ज्या काही जागा रिक्त झाल्यात या दोन्हीचं एकत्रित रित्या जाहिरात काढण्यात यावी आणि त्याच्यामध्ये एकशे एकवीसच्या रिझर्वेशनच्या संख्या आणि नवीन जाहिरात येईल त्याच्यामधली संख्या असं एकत्रित करून एन एच एम च्या मुलींना न्याय द्यावा मान्य पालकमंत्र्यांच्या हस्ते परवा ह्या सर्व मुलींना नेमणुकीचे आदेश दिले आणि त्या मुली अत्यंत आनंदी होत्या त्याबरोबर एन एच एमच्याही चे मुली मला येऊन भेटून गेल्यात त्याही मुली आनंदी होत्या की सर आमच्या आता जाहिरात काढून जाहिरातीसाठी राज्य शासनाकडे पत्र व्यवहार करावा त्यांनाही न्याय द्यावा ह्या प्रकरणामध्ये दोन्ही गटांना आम्ही न्याय द्यायचा प्रयत्न करतो एका गटाचा न्याय झाला आहे दुसऱ्यालाही नक्की न्याय मिळेल याची खात्री आहे या ऐतिहासिक निर्णयामुळे आज आरोग्य सेविकांच्या चेहऱ्यावर हास्य खुलले आहे नमस्कार आ, मी जिल्हा परिषद सिंधुदुर्गाकडून दोन हजार तेवीस ची भरती प्रक्रिया आज आज पूर्ण झाली आणि आमच्या आयुष्यात एक सोनेरी सोनेरी दिवस क्षण आम्हाला आज मिळाला तो आपल्याला आम्हाला लाभलेले जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय नितेश राणे साहेब जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय खेबुडकर साहेब जिल्ह्याचे आरोग्य जिल्हा आरोग्य अधिकारी सन्मान्य दि मॅडम आणि जिल्हा परिषद संपूर्ण आरोग्य विभाग यांच्या सहकार्यामुळे आज आम्हाला आमच्या आयुष्यात हा सोनेरी क्षण आलेला आहे आणि आम्ही खूप आनंदी आहोत ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राइब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल ऐकॉन क्लिक करायला विसरू नका